नमस्कार. आज धनत्रयोदशी आहे. ही धनत्रयोदशीची पूजा आहे धन्वंतरी देवताची. आता हा असा आपण चकल्या बनवूया. आधी भाजणी बघूया. असा हा ओला कपडा घ्यायचा. नेहमी काय धुवून तांदूळ सुकायला मिळतात असं नाही. आणि हे माझे नेहमी वापरातले तांदूळ आहेत, ते मी दोन वाट्या घे घेते, पण आता ही एक वाटी घेतली. आधी ह्यांना पुसूया आपण. अशा पद्धतीने अगदी चांगला पिळून घेऊन कपडा त्यांनी मग ते ओल्या कपड्याने पुसायचे. असं स्वच्छ पुसता येतं. थोडा मोठा कपडा घेतला तर दोन्ही वाट्या तुम्हाला एकत्र पुसता येतील. आता हे तांदूळ भाजायचे. भाजायचे म्हणजे अगदीच खूप खरपूस वगैरे नाही, हलकासा रंग बदलला की काढायचे. आता आपण ह्या दोन वाट्या जर तांदूळ घेतोय तर एक वाटी चण्याची डाळ घ्यायची. तिला आपण असं पुसून घ्यायचं. ती सुद्धा हलकी भाजून घ्यायची, थोडासा कलर बदलला पाहिजे. आता हे थोडीशी कमी मुगाची डाळ, अर्धी वाटी नाही, पाऊण वाटी जवळजवळ, थोडीशी कमी, तीही हलकी भाजून घ्यायची. तांदूळ झाले, चण्याची डाळ झाली, मुगाची डाळ झाली. आता उडदाची डाळ बघा. उडदाची डाळ त्याहीपेक्षा कमी, पाव वाटी घ्या. तीही आपण पुसून घ्यायची, तीही हलकी भाजून घ्यायची. प्रमाणात थोडं बहुत इकडे तिकडे झालं तरी काय हरकत नाही, पण जवळजवळ हे प्रमाण असं असतं भाजणीच्या चकलीचं. नंतर थोडे पोहे घ्यायचे, अर्धा वाटी पोहे घ्या, पाऊण वाटी घेतली तरी हरकत नाही. आता थोडे काळी मिरी घेतले, ओवा आता पण टाकते आणि आपण करतानाही थोडा टाकूया.
दोन लवंगा घेतल्या, थोडीशी दालचीन घेऊया. असं थोडंसं वाळा दळणामध्ये द्यायचं म्हणजे तेवढा स्वाद येतो. आणि जिरं, ही बडीशेप टाकली आहे, बडीशेप पण टाकायची. आणि एक चमचा जिरं घाला. हे सगळं त्या दळणामध्ये द्यायचं. हे सगळं हलकं भाजा, हलकं अगदी गरम केल्यासारखं. नमस्कार, आपण चकलीची भाजणी बघितली. आता आता आपण चकली कशी बनवायची ती बघूया. चकलीचं सांगायचं तुम्हाला म्हणजे मी नेहमी आता चकली बनवायची आणि अचानक असं व्हायला लागलं की माझ्या चकल्या नरमच पडायला लागल्या. नेहमी बघा हां करताना अगदी कुरकुरीत राहायच्या म्हणजे वाटायच्या आणि मग नंतर नरम व्हायच्या. आता बऱ्याच वेळेला मग भाजणीत चुकलं का, मग सर्च करायची, मग भाजणी हे चुकलं ते चुकलं ते चुकलं करून चालूच होतं माझं. सर्च करता करता मग मी स्वतःवर सर्च केलं की माझं कुठे चुकतंय. सगळं करून जर माझ्या चकल्या नरम होतात म्हणजे माझं काहीतरी चुकतंय. सांगायचं असं झालं की आम्ही पूर्वी अंधेरीला राहायचो तेव्हा असं व्हायचं की त्या एक शेजारच्या होत्या, आम्ही सगळे एकत्र एकमेकाकडे जाऊन छान फराळ बनवायचं. त्यामुळे आणि नेहमी तळणीवरती त्याच असायच्या, तळायला त्या उभ्या राहायच्या. आम्ही आमच्याकडे असलं तरी त्यांच्याकडे असलं तरी तळायच्या त्याच. त्यामुळे मी तळ तळण्याकडे कधी लक्ष दिलं नव्हतं. नंतर विचार केला की मी भाजणी मीच बनवायची, सगळं मीच करायची, पीठ पण मीच मळायची. मग आता काय झालं की माझ्या चकल्या बिघडायला लागल्या, नरम व्हायला लागल्या. आणि मग थोडं लक्ष द्या. मग मी तुम्हाला सांगणार आहे आता की नेमकं माझं कुठे चुकायचं. चला आता आपली भाजणी भाजणी आपण एक वाटी, दोन वाटी आणि तीन वाटी तीन वाटी आता अगदीच भरलेलं नाही म्हणून हे थोडं वरून घातलं. अशा तीन वाटीची आपली भाजणी घेतली. आता तेल हे पाणी तापत ठेवायचं. पाणी आपण तीन वाटी भाज पीठ घेतलं आहे तर आपण तीन वाटी पाणी घालायचं.
आता पाणी जरा गरम झालं की त्यात मीठ घालायचं अंदाजाने. आपलं पीठ आहे ते हे करून मीठ घालायचं अंदाज करून. आता मीठ झालं, हळद टाकूया, तिखट टाकूया, ओवा परत टाकला कारण दळायला पण आपण टाकला होता. तिखट घालूया, तीळ घालूया, थोडंसं हिंग घालूया आणि तीन वाट्या आपण पीठ घेतलं ना, तीन वाट्या आपण तीन चमचे आपण तेल घालायचं. एका वाटीला एक चमचा तेल. असं सगळं मिळून सगळं छान उकळी काढायची. छान उकळी आल्यानंतर आपण हे आता तीळ टाकले दोन चमचे. आता छान उकळी आली की आपण त्याच्यात पीठ घालायचं. तिखट मीठ सगळं तुम्ही अंदाजाने टाका, तुम्हाला किती हवं आहे तसं. आता छान उकळी आली दणकून, आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालूया आणि पटपट हलवायचं थोडं. आणि सर्वात म्हणजे गॅस कमी करायचा. शेवटी शेवटी बंद केलात तरी चालेल. हे पीठ असंच व्यवस्थित हलवून दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. थोडं वाफ आतमध्येच राहील. दहा मिनिटांनी मग आपण ते ताटात काढायचं. आणि आता गरम गरम आहे, आपल्याला मळता येणार नाही, वाटीच्या साहाय्याने असं दाबायचं. आता इथे आपलं कसं उकडलं जातं पीठ, तेलाचं क मोहन किती पडलं पडतं याच्यावरती खुसखुशीत होणं की कटकटीत होणं, कुटकुटीत होणं हे ठरतं. आता असं बघा पटकन हो पीठ आपलं भिजलं जाते. आता थोडं असं दाबत घेतलं बघा, सगळं आपलं पीठ कसं भिजलं जातं. आपल्याला वरून पाणी घ्यायची शक्यतो गरज लागणार नाही, लागलं तरी एकात दोन चमचे. हे बघा कसं छान मळलं जातंय.
असं मळून छान गोळा करून ठेवून द्या. हेही आपण पाच दहा मिनिटासाठी, जास्त नाही ठेवलं तर अगदी पाच मिनिटांनी घेतलं तरी चालेल. आता हे भाकरीच्या पिठापेक्षा थोडा घट्ट मळायचं आणि नंतर असा गोळा करून तो छान मळून घ्यायचा आणि आपल्या चकलीच्या भांड्यात घालायचा. आता एक भाजणी, नंतर पीठ उकळणं आणि तिसरं स्टेप म्हणजे तळणं. तळण्याची स्टेप महत्त्वाची. बटर पेपर घ्या का असं हा पेपर, कुठलाही न्यूजपेपर, कुठलाही पेपर किंवा काही घेऊन, म्हणजे आपल्याला हे उचलता येतील म्हणून, नाही तर ताटात पाडले तरी हरकत नाही. कावील त्याने आपण तेलात सोडायचे. छान चकली आपली बघा कशी चिकट येते, कुठे मध्ये तुटत नाही, काही नाही. कसंही फिरवा, कशीही पाडा. आता कढईत तेल घेऊन पहिल्यांदा एक तुकडा टाकून बघा. एक तुकडा का एक चकली टाकूनही बघितली तरी चालेल. अजून थोडं आपलं तेल तापू द्या. आता चकल्या सोडूया. जेवढ्या राहतील उगीच गर्दी करू नका, म्हणजे तळायला सोप्या जातील, तळल्या चांगल्या जातील. आपल्याकडे तीन राहतात. आता बघा कसे बुडबुडे येतात. हे बुडबुडे शांत होईपर्यंत आपण ही चकली परतायची नाही. इथेच कळत नाही की काय करायचं, कधी काढायच्या, कारण त्या व्यवस्थित तळल्या गेल्या नाहीत तर त्या नरम पडणार. आणि गॅस टाकताना फास्ट ठेवायचा आणि टाकल्यानंतर गॅस कमी करायचा. पूर्ण कमी गॅसवरती शांतपणे तळायच्या.
आता गॅसचं पण कसं असतं ना, चार गॅ कोणाकडे चार गॅसची शेगडी असते, मग ती चौथी असते ती थोडी कमीच असते, म्हणून ती अगदी कमी करू नका, ती मध्यमवरती ठेवा. हे पण असतं, हे कोणाच्या लक्षात येत नाही. चार शेगड्या असल्या की अशी एक मोठी असते, एक मीडियम असते, एक छोटी असते. जर छोट्या गॅसवर घेतल्यात ना, आता आपण परतूया, कारण बघा बुडबुडे अजिबात बंद झालेत. आता चकली आपली तळत चालली तर ती शांत झाली आहे. अशा वेळेला काढायच्या. तर छोट्या गॅसवर असेल ना तर अगदी कमी करूच नका, नाही मग त्या कडक होतात. मग असं होतं आपण सगळं बरोबर घेतलं आणि मग कुठे बिघडलं. अशा आपल्या सगळ्या चकल्या तयार झाल्या. असं प्रमाण घेऊन अशा पद्धतीने करून बघा. आता आपण चकली बघूया कशी झाली आहे. अजून एखादी बघूया.
आज नाही ना करू शकत करंजी. हा आवाज गेला पाहिजे ना थोडी थोडी. बस एकच तोड, जास्त नको तोडू.
अशा आपल्या चकल्या.
दे दे तू.
व्हिडिओ कशी वाटली करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते उद्या फक्त करंजी ना.
आपल्या चकल्या, धन्वंतरीची पूजा आणि भाजणीचीचकली.
म्हणजे तुमच्यासाठी फक्त करंजी. मला झालं तर कळ्या बघेल.
व्हिडिओ कशी वाटली
हा, कळ्याच करायचं.
असं बघा, आतून एकदम पोकळ झाली आहे. आता यमदीप बघूया आपण, जो धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री लावायचा. सगळं आटपलं घरातलं सगळं की मग हा दिवा बिना न मीठ टाकता पीठ मळायचं आणि चार वातीचा हा दिवा करायचा. दोन साईडला दोन मुटके करायचे. नुसता जमिनीवर नाही ठेवायचा, म्हणून खाली तांदूळ ठेवायचे. प्लेट ठेवलीत तरी चालेल. दोन लवंगा टाकायच्या त्याच्यात आणि चार साईडला चार वाती लावायचा. डोळे मिटून शांतपणे यमाला प्रार्थना करायची. तेल राईचं किंवा तिळाचं घालायचं. नमस्कार.